दत्तगुरु दिसले मलाही दत्त.
ती दररोज दंगा दररोज दंग्यावर कळते असं आहे सीज. Hello guys, good morning, welcome to my new blog. आवरलं नाही
होय, आवरलंय सगळं.
बा चहा ओके, चहा पिऊ, फ्रेश झालेला आहे.
किती दिवसात आता सवय लागायला लागली म्हणजे.
बा फ्रेश व्हायची.
ब्रह्मा विष्णू
आत्ता शब्द पडले तोंडात.
मग तेच मी गुणगुण करते.
गुण गुण
हा.
आज तुम्ही नाही
पुसते म्हणले मी.
बर
तिथं खंड वाजत नाही.
असं आहे वे.
हम्म. मग मी म्हणलं गव्हाण घातले काय म्हणणार खंड नाही म्हणले अजून साड्यापेक्षा.
आणि दत्तगुरु दिसले मलाही दत्त.
ती दररोज दंगा दररोज दंग्यावर कळते असं आहे सीज. आजा अरे बापरे, थार आमची उधळली म्हणजे उधळत्यातच. थाराचा विषय वेगळा आहे. नॉर्मली थार चार बाय चारची असते, आमची जवळजवळ सहा बाय चारची आहे थार ही. बघा उधळायला सुरुवात, काय तर वास लागला तुला, त्यामुळे असं पडला नसता. त्याला वास लाग्या किसकी तो स्मेल आ रही है, स्मेल काळू. चला मस्तपैकी ऊन, सकाळ सकाळचं कवळं ऊन, त्यातनं थंडी गारट. जाऊ चला फिरू. मस्तपैकी हिमालयाचा व्ह्यू येतोय आपल्याला मस्तपैकी. धुकं पडलेलं आहे डोंगरावर आणि वाहनांचा आवाज पण येतोय. आता जरा ऊस तोडीमुळं वात वाहनं पण वाढल्यात, त्यामुळे आवाज पण येतोय सारखा. आणि शांतता सुरू असते, शांतता. चला दुकानात जायचं आहे, जरा मालाची व्यवस्थित लावायचं आहे, लिस्ट काढायची आहे. माल पण भरलेलाच आहे, घरचं सामान भरायचं आहे. बघूया, काम तर आहेत, दुकानामुळे काम वाढलं आणि स्केचकडे लक्षच नाही. स्केचचं प्लॅनिंग चालू आहे, आता बघूया एक आठवड्यात प्लॅनिंग करू स्केचचं आणि सुरुवात करूया कुठल्या तर चांगल्या स्केचनं. बघूया.
काळू टवकारलाय म्हणजे भीतीच आहे. बघे चल गपचूप इकडं. हा ऐकतोय, थोडाफार ऐकतोय, थंडीमुळे ऐकतोय, कशामुळे काय माहिती. हात माझा गारटलाय बाहेर काढून. चला ठेवतो आणि घरी जाऊन भेटतो तुम्हाला डायरेक्ट.
पाखरं नाही तर कसं काय गेले?
काय जाईल, चला जीवया.
पाखरू कसं काय गेले?
आणि आज जेवायला बघू शकता गुळवणी आहे, आमटी आहे, दही भजी स्पेशल.
मोठं देऊ का?
येस बॉस द्या. आणि पोळ्या आहेत, आज पुरणपोळी आहे. खाऊया दणकाटून आणि मग तुम्हाला भेटूया.
आता दिवाळी शेवट नाही, आता दिवाळी शेवट नाही आले साहेब.
आता दिवाळीशिवाय ना. तुम्ही बघू शकता इथं डोळं चमकते, त्याचा अर्थ bagheera बसलेला आहे, बुलर सुरू झालेला आहे. आणि इथं जी वरती जे डोळं चमकतात चष्मेमध्ये ती पप्पा बसलेले आहेत. इथं आमची मम्मी बसलेली आहे. Instagram reels. चला हो, आता मस्तपैकी आम्ही बसलेलो आहे आमच्या घरच्या आणि वरच्या पृथ्वीतलाच्या जी चंद्र आहेत, ही दोन चंद्र या त्याच्या उजेडात आम्ही बसलेलो आहे. आणि व्लॉग एंड करून लवकर लवकर झोपायची तयारी करू. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.